नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड गावाच्या फाट्याजवळ वळण रस्त्यावर झालेल्या अपघातात भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य दिनकर हेमू वसावे उर्फ डिगा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी दिनकर वसावे हे विसरवाडी इथून आपल्या घरी भरडू येथे जात असताना त्यांच्या मोटारसायकलला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक, मित्रपरिवार व परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावले व मोठा आक्रोश झाला. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. स्वर्गीय दिनकर वसावे हे मनमिळाऊ स्वभावाचे असून भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व भरडू येथील क्रिकेट संघाचे महत्त्वाचे खेळाडू होते. त्यांच्या योगदानामुळे संघाने तालुक्यासह जिल्हा व गुजरातमध्ये अनेक पारितोषिके मिळवली आहेत. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा व मुलगी असा परिवार आहे. या अपघातामुळे संपूर्ण भरडू तसेच विसरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. अपघातात मयत दिनकर वसावे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला आहे. अपघाताची विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. दरम्यान विसरवाडी खांडबारा नंदुरबार रस्त्यावर वाढत्या अपघातांनी अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले असून अनेकांना जायबंदी व्हावे लागत आहे. यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करून महामार्गाची दुरुस्ती करणे गरजेचे आहे. तसेच विसरवाडी ते भरडू दरम्यान असलेले अनेक वळण रस्ते अत्यंत धोकादायक बनले असून त्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवण्याची मागणी परिसरातून होत आहे. याचबरोबर दुचाकीस्वारास धडक देणाऱ्या अज्ञात वाहन चालकाचा तातडीने शोध घ्यावा अशी जोरदार मागणी नातेवाईकांनी पोलिसांकडे केली आहे. रईस शेख, विसरवाडी.